रथ चालला, रथ चालला, चालला चालला, रथ चालला, रथ चालला, चालला चालला.
रथ चालला, चालला चालला, रथ चालला, रथ चालला, चालला चालला.
रथ चालला चालला शिवपुरी गाला.
रथ चालला चालला शिवपुरी गाला.
रथ चालला चालला धर्मनगरी गाला.
रथ चालला चालला धर्मनगरी गाला.
रथ चालला, रथ चालला, चालला चालला, रथ चालला, रथ चालला, चालला चालला.
रथ चालला, चालला चालला, रथ चालला, रथ चालला, चालला चालला.
धर्मनगरी मृत्यू लोकात दान धर्म जर केला तरच धर्मनगरीमध्ये प्रवेश, लक्षात ठेवा. कैलासवासी सोमनाथ भाऊ हे कुटुंबच असं असं आहे, धर्मशील आहे. हस्तस्य भूषणम दानम सत्यकंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम किम प्रयोजनम. मृत्यू ठरलेला आहे, आपला सुद्धा तोच रस्ता आहे. देवाचं खाऊ नका, भावाचं खाऊ नका आणि गावाचं खाऊ नका. या तीन गोष्टीचं पथ्य सांभाळा. मृत्यू ठरलेला आहे, तिथं वशिलाच चालत नाही महाराज. आहा, वशिला नाही चालत तिथं. पुण्यकर्म करा. पुण्याने काय होतं, प्रवासात त्रास होत नाही, एम राजा हानमार करीत नाही. कैलासवासी सोमनाथ भाऊ यांच्या पुनर्जन्मासाठी आजचं वर्ष श्राद्ध बनवे परिवारांनी ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी ही जी तारीख आहे, आमचे हरिभक्तपरायण बेलकर महाराज तांभेर गावचे आपलं भूषण आहे, दत्त मंदिर आहे. अगदी दोघंही भाऊ त्या ठिकाणी दत्तात्रय महाराजांची पूजा करतात. तिथं भजन पूजन कथा कीर्तन दरवर्षी सप्ताह होतो. वर मंदिर आहे डोंगरावर, खंडोबाचं आहे ना, बिरोबाचं मंदिर आहे, तिथंही मोठा कार्यक्रम होतो.
आणि अगदी सोमनाथ भाऊ तिकडं सुद्धा कार्यक्रमाला जायचे. हा, बऱ्याचशा वेळेस त्यांचा माझा प्रसंग आला, पूर्वी या ठिकाणी कार्यक्रम केले, ओळखीत होतो नाही असं नाही, परंतु मृत्यू अटळ आहे, मृत्यू ठरलेला आहे. आपण फक्त सावध व्हायचं. सोमनाथ भाऊंवर जर हा प्रसंग आलेला आहे, आपल्यावर येणार नाही कशावरून? आपण सुद्धा सावधगिरीनं जीवन जगायचं आहे. किती दिवस जगलो याला महत्व नाही, कसा जगलेला आहे याला जास्त महत्व आहे. त्या धर्मापुरीच्या नगरीमध्ये 3 देव आहेत महाराज, आणि त्या तिन्ही देवाचं मंदिर मृत्यू लोकात नाही. तिन्ही देवाचं मंदिर नाही. हनुमंताचं मंदिर आहे पण दानेश्वरचं नाही. आहे का दानेश्वरचं मंदिर?